अहो, खरंच ते माझेच पैसे पडले होते.
अरे, पण मी तुला थोडी पैशाचं विचारायला आलीये. मला एक जिरा सोडा हवे.
अच्छा, जिरा सोडा का? लगेच देतो. हा.
बरं, किती झाले याचे?
10 रुपये.
अरे, हळू, सावकाश. किती काय तुझी? केले ना?
हा.
बरं, तुझं नाव काय?
माझं संत्या, म्हणजे संतोष.
बर.
तुमचं नाव?
पहिलं म्हणजे तुमचं नको म्हणूस, तुझं बोल. आणि माझं नाव नैना आहे.